अमरावती शेतकऱ्यांचा संताप आता थांबायचं नाव घेत नाही. अतिवृष्टीमुळे शेतकऱ्यांचे सोयाबीन, तूर, कापूस व इतर पिकांचे प्रचंड नुकसान झाले असून सरकारच्या निष्क्रियतेमुळे शेतकरी हवालदिल झाले आहेत. आज शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या नेतृत्वाखाली शेतकऱ्यांनी कृषी अधिकाऱ्यांच्या कार्यालयात प्रवेश करून आपला रोष व्यक्त केला.
अमरावतीत शेतकऱ्यांचा संताप आता शिगेला पोहोचलाय. गेल्या काही दिवसांपासून अतिवृष्टीमुळे शेतकऱ्यांचे सोयाबीन, तूर, कापूस आणि इतर पिके पाण्याखाली सडली आहेत. सरकारच्या निष्क्रियतेमुळे शेतकरी आर्थिक संकटात सापडले आहेत. या पार्श्वभूमीवर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या नेतृत्वाखाली शेतकऱ्यांनी आक्रमक आंदोलन सुरू केले आहे. जिल्हा प्रमुख पराग गुडदे यांच्या नेतृत्वाखाली आंदोलनकर्त्यांनी कृषी अधिकाऱ्यांच्या कक्षात प्रवेश केला आणि आपल्या पिकांचे नुकसान दाखवण्यासाठी सोयाबीन, तूर आणि पराटीच्या पेंढ्या फेकल्या.
लागले पाहिजे असे शेतकरी जेव्हा तेव्हा समजते त्याले हे असे अंगावर
शेतकऱ्यांचे हे लक्ष वेधून घेणारे आंदोलन प्रशासनाकडे ओला दुष्काळ जाहीर करण्याची मागणी करीत आहे. तहसीलदार, कृषी अधिकारी आणि इतर प्रशासन अधिकाऱ्यांनी तातडीने पंचनामे करून नुकसान झालेल्या सर्व पिकांची पाहणी करावी अशी मागणी करण्यात आली आहे. अमरावतीत आणि जिल्ह्यातील शेतकऱ्यांचे हे आंदोलन सरकारसाठी मोठे आव्हान बनले आहे. शेतकरी म्हणतात, जर आमच्या मागण्या मान्य झाल्या नाही तर एकाही मंत्र्याला अमरावतीत फिरू देणार नाही. या आंदोलनात जिल्हाप्रमुख पराग गुडदे यांच्यासह असंख्य शिवसैनिक आणि शेतकरी उपस्थित होते.
अमरावती जिल्हा हा सतत पावसामुळे त्रस्त आहे. सर्व शेतकऱ्यांचे बेहाल चालू आहे. पाऊस सतत येत आहे आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस जेव्हापासून मुख्यमंत्री झाले तेव्हापासून या जिल्ह्याला, महाराष्ट्राला एवढी पनोती लागलेली आहे का सतत पाऊस येत आहे आणि सर्व शेतकऱ्यांचे आज नुकसान झालं आहे. शेतात पाणीच पाणी साचलं आहे. आमची फक्त शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं आज प्राथमिक स्वरूपात इतकीच मागणी होती की तात्काळ अमरावती जिल्हा हा ओला दुष्काळग्रस्त जाहीर करा. जर दसऱ्यापर्यंत यांनी ओला दुष्काळग्रस्त जाहीर केला नाही आणि तात्पुरती मदत जर आम्ही दाखवलं तर येणाऱ्या दसऱ्याच्या दिवाळीच्या मधात आम्ही कोणाचीच दिवाळी साजरी होऊ देणार नाही, एकाही मंत्र्याची नाही, ना अधिकाऱ्यांची. जिथं दिसन तिथं आम्ही यांना फटकावत राहू जर ओला दुष्काळ जाहीर झाला नाही तर.
अमरावतीतील शेतकऱ्यांचा रोष आता गंभीर रूप धारण करीत आहे. तर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या नेतृत्वाखाली आंदोलन वेग पकडत असून सरकारकडून तातडीने निर्णयाची अपेक्षा व्यक्त केली जात आहे.